लाचखोर तहसीलदार अडकला अँटी करप्शनच्या जाळ्यात. शेतकऱ्याकडून दोन लाख वीस हजार रुपयांची लाच मागणे पडले महागात. राज्यात गेल्या काही दिवसात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाईचा धडाका लावला असून अनेक छोटे मोठे अधिकारी एसीबीच्या जाळ्यात अडकले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूरचे तहसीलदार लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात अडकले आहेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने तहसीलदार अभय अर्जुन गायकवाड यांना अटक केली असून यातील दुसरा आरोपी असलेला तलाठी सचिन रघुनाथ पुळके याने पळ काढला असून सध्या तो फरार आहे. एसीबी पथकाकडून आरोपी तलाठी पुळके याचा शोध घेणे सुरू आहे. बल्लारपूरचे तहसीलदार आणि त्यांचा सहकारी असे दोघेही लाच प्रकरणात अडकले आहेत. सूत्राकडून हाती लागलेली माहिती अशी की बिल्डिंग मटेरियल सप्लाय करणाऱ्या शेतकरी फिर्यादीने स्वतःच्या शेतातील माती आणि मुरुमाचे उत्खनन केले होते. मात्र हे उत्खनन अनधिकृत असल्याचे सांगत संबंधित महसूल अधिकाऱ्यांनी त्याच्याकडे पैशाची मागणी केली. उत्खननाचे हे प्रकरण असून मिटविण्यासाठी लाच मागितली होती. संबंधित महसूल कर्मचारी व अधिकाऱ्यांनी शेतकऱ्याकडे दोन लाख वीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. लाच म्हणून ठरलेल्या रकमेतील एक लाख वीस हजार रुपये शेतकऱ्यांनी त्यांना देऊ केले होते, तर उर्वरित एक लाख रुपये शिल्लक असल्याने लाचखोरांनी सततचा त्याच्या मागे तगादा लावला होता. त्यामुळे वैतागलेल्या शेतकऱ्याने या लाचखोरांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. या प्रकरणाची पडताळणी केली असता लाचेची रक्कम स्वीकारण्याची लाचखोरांनी तयारी दर्शविली होती. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने सापळा रचून महसूल अधिकाऱ्यांना रंगेहात अटक केली आहे. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवाईत तहसीलदार अभय गायकवाड आणि कडजवई सज्जाचे तलाठी सचिन पुळके या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अँटी करप्शन विभागाने लाचखोर तहसीलदाराला ताब्यात घेतले असून तलाठी पुळके याने पळ काढत धूम ठोकून फरार झाला आहे. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून पुढील कारवाई सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर दिगंबर प्रधान यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपाधीक्षक श्रीमती मंजुषा भोसले व सहकाऱ्यांनी यशस्वीपणे पार पाडली.
आवाज बहुजनांचा.